नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये नंदिनी काव्याला सांगत असते, भास्कर काकांनी 15 दिवसाची मुदत 7 दिवसांवरती आणून ठेवलेली आहे. काव्या म्हणते, कसं काय भास्कर काका हे असं कसं करू शकतात? यावरती नंदिनी सांगते की जीवाने त्यांच्यावरती हात उचलला आहे, हाणामारी झाली आहे दोघांमध्ये. तर काव्या म्हणते, जरा राग डोक्यात गेला की हाणामारी करायची, समजून घेण्याचा प्रयत्न तर करायचाच नाही, जुनी सवय आहे. आणि काव्याच्या तोंडून जीवाबद्दलचे शब्द ऐकून नंदिनीला मात्र आश्चर्य वाटतं आणि ती प्रश्नात पडलेली आहे की काव्याने असं बोलण्याचं काय कारण असेल की जीवाची ही जुनी सवय आहे. काव्याच्या हे लक्षात आल्यानंतर काव्या शांत होते. जीवा पुन्हा सुनीताचा कॅफेमध्ये बसून डिस्कशन करत असतो आणि तेवढ्यात सुनीता जीवाला पाहते आणि मनातच म्हणते, हा काव्याचा तरी बॉयफ्रेंड नाही आहे ना? हा काव्याचाच बॉयफ्रेंड आहे. आज एक काम करते, ह्याचा फोटो काढून माननीला पाठवते आणि आज माननीला कळूच दे की हा मुलगा आहे तरी कोण, त्या सोबतच अफेअर होतं. आणि माननीला सुनीताने फोटो पाठवला आहे. तो फोटो पाहून माननीची काय रिॲक्शन असेल हे पाहायला खरंच इंटरेस्टिंग होणार आहे.